सन्माननीय व्यासपीठ आणि जिल्ह्याचे भावी पालकमंत्री आमदार वैभव नाईक, आत्ताच माझ्या पूर्वी मालवण तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष माझे मित्र हरी खोबरेकर यांनी असं सांगितलं की ही विजयाची सभा आहे. खोबरेकर साहेब, ही विजयाची सभा नाही आहे, ही फक्त विजयाच्या सभेची रंगीत तालीम आहे. विजयाची सभा याच्यापेक्षा अत्यंत भव्य होणार आहे आणि ती एवढी भव्य असेल की त्याची नजाकत ही दिल्लीपर्यंत पोहोचणार आहे, याची तुम्ही खात्री बाळगा. केवळ 8 दिवस राहिलेले आहेत. अनेक व्यक्त्यांनी याच्या पूर्वीच्या वैभव नाईक यांचं वेगळेपण कसं आहे हे सांगितलंय, त्यांनी किती विकास कामं केली हे सांगितलेलं आहे. पण माझं म्हणणं उलट आहे साहेब. विकास कामं ही मूर्त स्वरूपात तुम्हाला दिसतायत, ती वेगळं सांगायची काहीच गरज नाही आहे. पण वैभव नाईकांचं वेगळेपण याच्यात आहे की एक सर्वसाधारण माणूस, कोणाच्याही हाकेला ओ देणारा माणूस, कोणाच्याही संकटाला धावून जाणारा माणूस, कोणाच्याही घरात ओट्यावर बसून चहा पाणी घेणारा माणूस, ही त्यांची खरी ओळख आहे. आणि असा आमदार आम्हाला हवा आहे. कायम बाउन्सरच्या गराड्यात, आजूबाजूला गुंड प्रवृत्ती असलेल्या लोकांच्या गराड्यात असलेली व्यक्ती आम्हाला आमदार नको आहे, हे आम्हाला इथे सांगायचं आहे. आणि हा लढा जो आहे तो याचाच आहे. हा लढा आहे संस्कृतीचा आणि त्याच्या विरुद्ध असलेल्या विकृतीचा. आणि आम्हाला संस्कृतीला विजय मिळवून द्यायचा आहे. येत्या 23 तारीखला आपला हा जो लढा आहे हा संपूर्ण होणार आहे. गेले 5 वर्ष आपण लढतोय, गद्दारांच्या विरोधात लढतोय. आत्ताच हरी खोबरेकरांनी सांगितलं की ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना या लोकांनी सिंहासनावरून खाली घेतलं, मुख्यमंत्री पदावरून खाली घेतलं, त्याचप्रमाणे आमच्या सुद्धा पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब जे आज 84व्या वर्षी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जात आहेत, या वयात सुद्धा ते लढतायत, कॅन्सर सारख्या आजाराला सामोरं जाऊन सुद्धा लढतायत. यांच्या अपमानाचा बदला जर आपल्याला घ्यायचा असेल तर येत्या 20 तारीखला मशालीच्या समोरचं बटन दाबून वैभव नाईकांना विजय करा असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.